आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही मी एकटीच घेते कारण का आमचे सगळे उमेदवार कामात देखील आहे आणि काय काम असतो आणि मला कोणालाही दबाव द्यायचा नाही ना उमेदवारांना कुठल्याही प्रकारच्या पदाधिकाऱ्यांना आणि मला ही फसगत करून खोट्या सया घेऊन काही रेटायची गरज नाही असं मला वाटतं मी काँग्रेस पक्षाची उत्तर रत्नागिरी जिल्ह्याची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या नात्याने मी आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि ही प्रेस कॉन्फरन्स कालची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्या अनुषंगाने ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आमचे तालुकाध्यक्ष व नगर अध्यक्षाचे उमेदवार शहा यांनी काल काहीतरी बोललेले आहेत सर्वप्रथम <coughs> तर त्यांनी तालुका अध्यक्ष पदाचा राजीनामा हा त्यांनी पूर्त केलेला आहे ह्याची मला काही माहिती नाही परत नगराध्यक्ष पदासाठी आमचे जे काय उमेदवार ठरले हे मी त्यांना बरेच दिवस सांगितले फॉलोअप ठेवा सगळ्यांचा तर ठीक आहे त्यांनी नगराध्यक्ष पद जे आहे त्यांना लढवायचं होतं त्यानंतर पंधरा उमेदवारांचे आम्ही फॉर्म देखील भरले त्याच्यातले दीपक निघाते जे आहेत त्यांचं घरपट्टीची फक्त रिसीट होती आणि त्यांची अख्खी ब्रीफ नसल्यामुळे त्यांचा तो एक रिजेक्ट झाला असे चौदा उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचे लियाकत शाह यांचा फॉर्म पंधरा तारखेला ते म्हणाले काही की सगळ्या जणांनी फॉर्म भरलाय तर मला पण तो, तो तातडीने भरायचा तेव्हा मी सकाळच्या वेळेला आंबडसच्या शनी मंदिर मारुती मंदिर त्यानंतर बैलीच्या देवळात वगैरे मी दोन नवीन पेनं घेतली त्याची पूजा वगैरे केली त्यानंतर मी ते ठेवले आणि मग ते म्हणाले काही की नाही आपल्याला फॉर्म भरायचाच तर तो, तो ए बी फॉर्म भरती होता तो मी आणून आणला त्यानंतर पेन मी आणायला गेले तेव्हा माझे वडील बाकीचे पक्षाचे जे कार्यकर्ते होते सुरेश कातकर होते आणि बाकीचे अजून काही मंडळी होती अख्खा ऑफिस भरले तर टी डी पवार आणि ते पण होते लिहाकर तेव्हा मी वरती पेन आणायला गेलेली असताना तो ए बी फॉर्म टी डी पवारांनी भरायला सुरू केलं मी कागद ठेवलेला असताना त्यानंतर मी आल्यानंतर सगळ्यात पहिलं मी ओरडले की म्हणजे तुम्ही असं कसं काय करू शकता हा एक विषय झाला पण तो फॉर्म व्यवस्थित भरला गेला होता भाईचं नाव वगैरे ऑफिशियल पद्धतीने दलबाई साहेब तितक्यात पोचले कारण फॉर्म भरायला जायचं होतं आणि जेवढे आमचे चौदा उमेदवार जे होते पंधरा उमेदवार होते या सगळ्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत हे आम्ही खूप व्यवस्थितपणे चेक केले होते तारखेला अचानकपणे बाकी असे राहिलं त्यामुळे त्यांचे ते डॉक्युमेंट्स मिसिंग राहिले बाकी सगळ्यांचे कॉन्स्टंटली चेकिंग चाललेलं होतं प्रांत ऑफिस असो नगरपालिका असो अगोदर वेरिफिकेशन असो या सगळ्याची दक्षता मी खूप डोळ्यात ते टाकून मी घेत होते लियातच शाळेत त्यांचा फॉर्म जो होता हा देखील दाखवायला तयार नाही ते म्हणे की त्यामध्ये ॲडव्होकेट बघतोय मी बघतोय ते आणि ठीक आहे बाकीचे सगळे उमेदवार नौखे होते आणि मग म्हटलं जाऊ देतो की तुमचं करताय तर ठीक आहे असा मिळून तो फॉर्म त्यांनी मी दलवाई साहेबाने आम्ही लोकांनी पंधरा तारखेला हा सबमिट केला, केला। त्यानंतर एक दिवस मध्ये गेला त्यानंतर एस डी ऑफिसमधून मला सतरा तारखेला सकाळी फोन आला की मॅडम तुमचे काय काही उमेदवार आहेत त्यांच्यापैकी लियाकत शाह ह्यांनी ह्याच्या हे मुलांचं आणि त्यांचा क्राईम रिपोर्ट हा त्यांनी सबमिट केलेला नाही आणि असं त्यांचे काय पेपर्स मिसिंग आहेत आणि बाकीच्या पण एक दोन उमेदवारांची नावं घेतली निर्मला जाधवांचं घेतलं अजून एक दोन कोण होते तर मी त्या लोकांना सांगितलं की ते त्वरित सुपूर्त करा एस डीओ ऑफिसला तर तो एक विषय झाला तेव्हा मी लियाकत शाहना सकाळी लगेचच फोन केला मला एस डीओ ऑफिसमधून आठ पंचावन्नला फोन आला त्यानंतर मी लगेच त्यांना सांगितलं लग की आपण म्हणजे काय प्रॉब्लेम झालेला आहे आपल्या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये तर ते म्हणाले मुलांचं आणि हे शो नाही केलेलं आहे तर ते तेवढे मी मॅन्युअल फॉर्म तो मॅन्युअल फॉर्म ते भरायचं म्हटले तर मी म्हटलं तुम्हाला ए बी फॉर्म लागेल मी एक मॅन्युअल पण भरतो मी एक अपक्ष पण भरतो म्हटलं ठीक आहे मग जो मॅन्युअल भरताय त्याच्यासाठी तुम्हाला ए बी फॉर्म लागेल आणि तो ए बी फॉर्म माझ्याकडे येऊन घेऊन जा तुम्ही असाल तिकडे मी तुम्हाला येऊन देते कारण का दोन युनिफॉर्म केले होते तर त्यानंतर ते म्हणाले की हो हो नाही तर म्हणाले नाही तशी गरज लागणार नाही मी म्हटलं इन कुठलीही थ्रू कॉपी निवडणुकीसाठी जी लागते ती आणखी पहिली ब्रीफ जर ती जर बाद झाली तर ती अख्खी बाद होते त्याच्यातला कुठलाच कागद म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी ग्राह्य धरला जात नाही अजून अद्याप माझ्या माहितीप्रमाणे बाकीचं काय नवीन तरतूद आले असतील तर त्याची मला काही माहिती नाही तर ते काही येऊन घेऊन गेलेले नाही माझ्याकडे आणि जर बघायला गेलात तर जो त्यांनी ऑफलाईन फॉर्म जो भरलेला आहे त्याचा कुठेही रेकॉर्ड अजून मला सापडलेला नाही हा पहिला मुद्दा तर त्याच्यानंतर त्यांनी अपक्ष देखील फॉर्म भरला आणि त्यानंतर मला जर त्यांचं जे वागणूक जर ते पक्षाचे म्हणजे जुने कार्यकर्ते आणि जबाबदार पदाधिकारी चिपळूणचे तालुका अध्यक्ष आहेत तर त्यांनी हे सांगायला पाहिजे तर बरं ठीक आहे मॅडम ए बी फॉर्म पण द्या माझ्या मॅग फॉर्मला तो पण आपण भरू आणि आपण अपक्ष पण कारण ठीक आहे जे ते म्हणतात की मी खूप टार्गेटेड उमेदवारांपैकी एक आहे ना मी काय त्याच्यावर मी काय बोलतच नाही की असले टार्गेटेड तर त्याच दृष्टीने तेव्हा मला जरा ते विचित्र वाटलं की त्यांनी ह्याला जिल्हाध्यक्ष राहते की बाबा तू एबी फॉर्म घेऊन तू अशी तिकडे मी आणून देते तुला तरी घेत नाही हे मला थोडस संशया वाटलं आणि सतरा तारखेला खूपच भाई गडबड होती आणि उमेदवार जे होते ते बरेचसे डॅमेज देखील झाले जे जा अठ्ठावीस आम्ही काढलेले होते काय काय लोकांना त्यांनीच एका भावाला सांगितलं तर मग दुसरा भाऊ नाराज झाला त्याने मला चार दिवसापूर्वी ऑफर दिली ते असं हे करून बरेचसे उमेदवार देखील डॅमेज झाले तर त्या विषयावर काही जास्त काही भाष्य मला काय करायचं नाहीये पण ठीक आहे जेवढे उमेदवार होते त्यानंतर सुधीर शिंदे हे, हे देखील म्हणाले काय की मला तुमच्याकडनंच फॉर्म आहे तर त्यांच्या मिसेस साठी अकरा नंबर वॉर्ड आणि ते देखील अकरा नंबर वॉर्डाला इच्छुक होते आणि बारा नंबर तर त्यांनी तीन फॉर्म त्यांना दिले पण त्यांना बारा नंबरचा एक दिला कागेवरचा त्याच्या मिसेसला अकरा नंबर राखीव महिला जो होता तो दिला आणि त्यांना नगराध्यक्ष पदाचे त्यांनी भरपूर अपक्ष फॉर्म हे भरून ठेवलेले होते त्यामुळे मी असा डिसिजन घेतला की सुधीर शिंदे हे दोन अडीच तीन वर्षापूर्वी हे काँग्रेस पक्षामध्येच होते आणि ते उपनगराध्यक्ष देखील होते देखी तर एक जर काय प्रॉब्लेम झाला पक्षाचा कारण का मी लियाकत शाह हे ज्या पद्धतीत बोलत होते की आपणच म्हणजे ते लढवायची आपला क्लेम आहे मी देखील तोच स्टॅण्ड आहे आणि तो स्टँड देखील आमचा ग्राह्य आहे की उबाटा लोकसभा त्याच्यानंतर एन सी पी विधानसभा आणि त्याच्यानंतर हा क्लेम आमचा तर ज्या लेवलला मी ही गोष्ट मी ती धरून बांधून हे केली महाविकास आघाडी देखील केली आणि ह्या स्टँड्सवर राहिलो तर त्या अनुषंगाने मला असं वाटलं की त्याला काउंटर करायला व्यवस्थित उमेदवार जर असतील तर ते सुधीर शिंदे असेल कारण का हाताचा पंजा हा टिकला पाहिजे आणि सुधीर शिंदे ना काँग्रेस ही नवीन नाही आणि काँग्रेसकडे ना सुधीर शिंदे नवीन नाही आणि प्लस जे इतर पक्षाचे देखील कॅन्डिडेट्स आहेत त्यांना एक काउंटर करण्यासाठी म्हणजे त्यांना सुधीर शिंदे हे व्यवस्थित कॅन्डिडेट आहेत त्यांना एक तोडीस तोड फाईट देण्यासाठी असं मला वाटलं त्यामुळे सुधीर शिंदेंना मी दुसरा ए व्ही फॉर्म दिला त्याच्यावर पहिलं नाव सुधीर शिंदेचं लिहिलं दुसरं नाव लियाकत शानचं लिहिलं आणि त्या पद्धती त्यांना तो फॉर्म मी हा भरायला दिला नगराध्यक्षपदाचा जेणेकरून जर काही तांत्रिक अडचणी जर झाल्या असत्या तर तो म्हणजे फॉर्म आहे तो कसा कुठे कारण का मला एक मला डाऊटच आलेला होता की जर पहिला फॉर्म लिहा शांत आहे फॉर्म लावलेला जर बाद झाला तर दुसरा फॉर्म स्टँड नाही होणार आणि ते अपक्ष उमेदवार हे होतील ह्या गोष्टीचा मला अंदाज सतरा तारखेला हा येऊन गेलेला होता काय पत्रकार मित्रांनी माझी मस्करी देखील केली की मॅडम तू काय घेऊन फिरताय कारण का त्या दिवशी मी खूप टेन्शनमध्ये देखील होते आणि त्या पद्धतीत मी तो डिसिजन घेतला कारण का पक्षाच्या दृष्टीने मला तो बरोबर वाटला आणि त्यानंतर लियाकत ह्या गोष्टीचा फरक त्याच्यानंतर जेव्हा ते पडताळणी होती आणि आक्षेप घ्यायचा दिवस होता तेव्हा त्याच्या ते की त्यांच्या हातातून बाजी गेलेली आहे लियाकत शाह हा हेतू हा मला क्लिअर जेव्हा दिसला जेव्हा त्यांनी दुसरा फॉर्म माझ्याकडे घेतला आणि अपक्ष आणि त्यांना कोणालाच माहिती नव्हतं सुधीर शिंदे यांनाच फक्त एकट्याला माहिती होतं की त्यांनी त्यांना मी नगराध्यक्ष पदाचा फॉर्म देखील दिलेला आहे आणि त्यांच्या मुलाला माहिती होतं कारण का तो त्यांचं हे होतं म्हणजे सूचक तर त्यामुळे त्याला माहिती होतं बाकी कोणालाच हे माहिती नव्हतं हे खूपच सिक्रेट ठेवलेलं होतं आणि त्या दृष्टीने लियाकत शहच जे राजकारण चाललेलं होतं ते जर तुम्ही बघितलं तर ते खूप सर्व पक्षीय अपक्ष असतील तरी ते सर्व पक्षीय असं राजकारण करत आहेत आत्ताच्या घडीला ते सामाजिक सलोखा फक्त मुस्लिम फॅक्टर चालवून हा तो कुठे ना कुठे बिघडवायचा प्रयत्न करतायत ते कम्प्लिटली भाजपची स्लीपिंग सेल असल्यासारखी कामं करतायत हे माझ्या लक्षात आलं कारण का ते रमेश कदम जे आहेत माजी आमदार त्यांच्यावर ते, वर ते दहा वर्षापूर्वी त्यांनी काय केलं नगरपालिकेमध्ये कसं काम नाही केलं ह्याच्यावर ते टीका करतायत आणि जे इमिजिएट सुरेखा खेराडे मॅडम ज्या भाजपच्या नगराध्यक्ष होत्या ते त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीत त्यानंतर प्रशासन हे सुरू झालं नगरपालिकेमध्ये त्याच्यामध्ये आपण बघताय की महा युतीची सरकार आहे त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये देखील बी जे पी गव्हर्नमेंट आहे एनडीए गव्हर्नमेंट रूल करते तर ते त्याच्यावर काहीच बोलत नाही त्याच्यावर ते भाष्यच करत नाही ते फक्त दहा वर्षापूर्वीचा इतिहास तो रेट आहे काँग्रेस गव्हर्नमेंटच्या वेळेला एन सी पी गव्हर्नमेंटच्या वेळेला तर मला असं वाटतं की त्यांचं प्लॅनिंगच हे होतं की म्हणजे आमचे पदाधिकारी जे होते ते दिसते मला आमचे जे पदाधिकारी आहेत निर्मला जाधव ज्या आठ नंबर विभागातून आणि आमच्या तालुका अध्यक्ष आहेत त्या उभ्या आहेत तर ते त्यांच्यासाठी पण ते म्हणत होते त्या सदून ततून आल्या महिला घेऊन आल्या ए बी फॉर्म घेऊन गेल्या त्याच्यानंतर अजून एक महिला आणि म्हटलं मॅडम तुम्हाला कुठून द्यायचं ते बोलले नाही पण आठ नंबर निर्मला तर यातच गेली फॉर्म घेऊन तर त्याने नाही तिला आपण सांगूया मागे गेले तर म्हटलं असं होणार नाही जेवढे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना आम्ही दिलं जिंकणं हारणं हे दुसरं लढाईत उतरल्याशिवाय तुम्ही जिंकू पण शकत नाही हारू पण शकत नाही हा निवडणुकीचा किंवा लढाईचा हा रूल आहे आणि काँग्रेस पक्ष हा इकडे जिवंत ठेवणं लढवणं ह्या सगळ्या गोष्टी त्या दृष्टीने मी हा डिसिजन घेतला आणि त्यानंतर मला त्यांच्या ह्या ज्या काय वाटचाली होत्या ह्या मला डाउटफुल वाटल्या आणि त्यामुळे मी हा डिसिजन घेतला ते खूप चुकीचं आहे मला प्रदेश किंवा कशावरून कोणाचाही फोन वगैरे काही आलेला नाही अद्याप आणि ते त्यांच्या मनसं काय बोलतं ते मला समजत नाहीये जर सुधीर शेठ शिंदे नगर परिषदेच्या इलेक्शनला हा कुठे स्टँड झाला नसता आणि उत्तर मला खूप प्रामुख्याने द्यायला लागलं ला असतं आणि टार्गेटेड ह्या गोष्टी ऑपोजिशननी देखील केल्या असतं आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी पण विचारलं असतं की तुम्ही एवढ्या बोंबा मारताय एवढं जर तुम्ही स्टँड ठेवताय तर तुम्हाला काहीच तुम्हाला मॅनेज करताना आलं नाही का म्हणून मी हे डिसिजन घेतलं कारण का विषय असा आहे की डिसिजन घ्यायला लागतं कारण कर का कधीतरी काय असतं की आपल्या बरोबर असणारी लोक हे आपल्याला पण ते बाहेरून आले होते त्यांचा प्रवेश करून घेतला आणि त्यांना दिलं तिथे आणि मी माझ्या कुठल्याही प्रकारचे ही जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, आहे ही मी बेअर करायला तयार आहे माझ्या जबाबदारीवर आहे पण मी दुसऱ्याने कोणीही केलेली जी मिस्टेक आहे ती मी काय बेअर करायला तयार नव्हते त्या दृष्टीने मी ह्या केला डोक्यामध्येच हे होतं की ते मुस्लिम वोट्स घ्यायचे बी जे पी किंवा महायुतीला सपोर्ट करायचं अननेसेसरी सामाजिक सलोखा बिघडवायचं आणि त्याच्यानंतर परत काँग्रेसचेच ते असल्यामुळे म्हणजे मग काँग्रेस पक्षाचे जे, जे कोण नगरसेवक असतील ते त्यांना सपोर्ट करणार ही जी त्यांची स्ट्रॅटर्जी आहे ती मी हटवून लावली ती मी उडवून लावली त्या दृष्टीने आणि ह्याच्यामध्ये ते जे रमेश किर कातकर ह्याचं त्याचं सगळ्यांची नावं ह्याच्यामध्ये कोणाचा काही संबंध नाही ह्याच्यामध्ये हा पुरेपूर हे जे मला जी वस्तुस्थिती दिसली आणि आता ही जी तुमच्या निदर्शनात आणलेली आहे हे एवढाच विषय आहे त्यामुळे मी हे काय ते डिसिजन घेतलं आणि मला असं वाटतं हे डिसिजन चांगलंय सुधीर शिंदे हे इलेक्शन जिंकतील हारे करतील पण मला काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार लढवणं गरजेचं आहे कसं काय आपण फील्डवर आहोत ह्या सगळ्या गोष्टी मांडणं गरजेचं होतं त्यामुळे मी हे डिसिजन घेतलं आणि जीज़ आता आता तुम्ही बोलला की तो फक्त विषयी फक्त विषयी तुम्हाला सांगणं कर्तव्य होतं असं लेखक नाही मागतात की बाबा एबी फॉर्मचा विषय होता, होता मी आता मागाशी बोलला की तो फक्त तुम्हाला माहिती असं का झालं नाही तालुकाध्यक्षांचा विषय असा होता की मी तालुका अध्यक्षांना सांगितलं की तुम्ही दुसऱ्यांदा एबी फॉर्म तुमचा जो मॅन्युअली भरलेला सुधीर शिंदे जो विभाग दिला गेला होता त्याची कल्पना दिली होती का त्यांची कल्पना पण तालुका अध्यक्षांचं सेकंड नंबरवर नाव ठेवलं होतं कारण का मला माहिती होतं तालुका अध्यक्षांना ही गोष्ट सांगून शून्य उपयोग आहे म्हणून मी त्यांना सांगणं काही गरजेचं समजलं नाही तुमच्या दृष्टिकोनातून पहिला म्हणजे काँग्रेसच्या भूमिकेतून पहिलं नाव नगराध्यक्ष पदासाठी देयाकर दे दे शाहच होत हे तर बरोबर आयत्यावेळी सुधीर शिंदेंचं नाव दिलं तुम्ही ओके वाट तर वाटलं की समजा आता सांगितलं की सुधीर शिंदे जर तिथं नसते तर ते आताचा अर्ज बाद झाला असता आणि हाताचा पांजा आता राहिला नसता परंतु काल आम्ही निवडणूक निर्णय अधिकार यांच्याकडे विचारला ते असं म्हणाले की यांचा सुधीर शिंदेचं जर उमेदवारी मागे घेतली असती तर बरोबर शहा अधिकृत उमेदवार काँग्रेसचे ठरले असते But, सांगते पण सर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते ते का धरले म्हणजे ते का कन्सिडर झाले असते कारण सुधीर शिंदे यांच्या फॉर्मवर लियात शांचं नाव लिहिलेलं आहे म्हणून ते स्टॅण्ड झाले असते हा सुधीर शिंदे प्रयत्न म्हणताय जर सुधीर शिंदे मागे घेतला असता तर तुम्ही लियातच शाहचं दोन दिलं असत मते अधिकृत झाले असेल तर तुम्हाला संधी होती की ज्याला आपण उमेदवार दिले तोच अधिकृत झाला असता आता सुधीर शिंदे हे पुण्याला गेलेत हे तुमच्याच सागर माध्यमातून कळलेलं होत सुधीर शिंदे यांचा फोन स्विच ऑफच होता आणि सुधीर शिंदे हे कुठे होते हे आपण सर्वांनी तेव्हा ते आपण शोधतच होतो तर ते हा विषय होता मॅडम जेव्हा पक्षाकडून नगराध्यक्ष किंवा नगरसेवक म्हणून आपण ज्यांना नियुक्त किंवा निवडतो त्यावेळेस तो जर फॉर्म भरल्यानंतर आपल्याकडे कन्फ्रोलमध्ये नसेल आपल्या कंटोबमध्ये राहू साहेब ते आहे, नगर जे आहेत नगराध्यक्ष पदाचे ते म्हणजे हे अध्यक्ष त्यांच्या तालुकाध्यक्ष कमिटी मध्ये मी एक फक्त ते सावंत देसाई म्हणून आहेत त्यांच्याशिवाय दुसरं कोणाला मी तालुका कमिटी मध्ये पण इतक्या वर्षात ते म्हणत नाही ते शहर अध्यक्ष होते तेव्हा पण बघितलं शहाचं म्हणत नाही की तुमचा नगराध्यक्षाचा उमेदवार किंवा दोघे जण आहेत तेच मध्ये तुम्हाला फक्त माहिती होत जेव्हा नंदराज तेव्हा बऱ्यानंतर सुधीर पुण्याला गेले त्यानंतर किमान फोन चालू ठेवून काय घडामोडी दुसऱ्या दिवशी अधिकृतरित्या डिक्लेअर झाल्यानंतर ते गेले ना त्यानंतर त्यांनी फोन स्विच ऑफ केले हो पण तेच म्हणजे काय सुधीर मागे येणार होते ना काय सांगतात मागे ते मागे ते अधिकृत उमेदवार डिक्लेअर झालेच होते ना तेव्हा लिया कक्षाना कळलं की ते अधिकृत

नगराध्यक्ष पदाचा फेस होता तरी कॉन्स्टंटली जरी तुम्ही बघितलं तरी ते मुस्लिम समाजाबद्दल बोलणं किंवा बाकीचं विकासात्मक काम जे बाबा मी नगराध्यक्ष झालं तर काय करायचं हे सोडून बाकी जे सगळे ते ऑन रेकॉर्ड आहे हे मी काय माझ्या मनचं बोलत नाही हे तुमच्याकडेच ऑन रेकॉर्ड आहे की ते असंच सगळी वायफळ गोष्टी त्या बोलत होते विषय लक्षात आला त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं डाऊट काय येऊ नये हे झाला काल त्यांनी गंभीर आरोप केले याच्यावर पक्षाची भूमिका आरोप केले तुमच्या तुम्ही रमेश लग्न तुमचं तुमचं त्यांचं संत केलं सगळं केलं त्यांनी तुम्हाला माहिती पाहिजे की त्यांनी काय काय बोलतो नाही बघा विषय असा आहे की मी लियाक शह किती सपोर्ट मध्ये होते हे सगळ्या जणांनी खूप जगून बघितलेलं होतं बघितलेलं आहे लियाकत शाहसाठी पार्लमेंटरी बोर्ड मध्ये देखील भांडणारी मीच होती साहित्य सरगुरूसाठी किंवा कबीर कादरींचा पण विषय मार्गी लावा मदे हे पण सांगणारी पार्लमेंटरी सपोर्ट करणं आणि रमेश कदमानी किंवा उबाटा गटांनी माणसं इकडे माझ्या घरात दारात म्हणजे चर्चेला पाठवून देखील मॅडम त्यांना भेटूच नका वरकून खाली येऊच नका गोष्टी मी लियाकत शांच्या खूप ऐकल्या आणि मी त्या पद्धतीत वागले पण नंतर शेवटच्या दिवशी माझा ना इलाज झाला की एवढ्या माणसाला कॉपरेट करून हा शेवटी माझा बळीच देणार मग त्यापेक्षा मी काहीतरी माझं डिसिजन घेणं हे गरजेचं होतं आणि सुधीर शिंदेच्या डोक्यात ते फक्त अकरा आणि बारा नंबरचा फॉर्म हाच होता जेव्हा त्यांनी ते डॉक्युमेंट काढले तेव्हा त्यांनी अपक्ष नगराध्यक्ष पदाचे त्यांचे दोन मला ते फॉर्म आढळले तेव्हा मी ते बघितले आणि त्याला डॉक्युमेंट चीप होते त्याच्यानंतर मी फक्त इंडियन नॅशनल नाही म्हणून त्यांनी जर आहे बघा त्यांनी जर तालुका अध्यक्ष पदाचा त्यांनी राजीनामा दिला तो कुठे दिलेला आहे तो अजून माझ्या निदर्शनात नाही कुठे तसा प्रांतिक जे असतात अध्यक्ष हे तालुकाध्यक्षांची आता नवीन काँग्रेसमध्ये ट्रेंड आलाय की ते त्यांची इंटरव्ह्यू घेतात आणि जर त्यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्य पदाचा राजीनामा दिला नसेल तर त्यांनी अपक्ष देखील उभं राहायला नको होतं तरी मी त्यांना परवा लियाकत शांना सांगितलं लियाकतभाईला लिया सांगितलं लिया भाई सुधीर शिंदेना जरी ते हे मिळालं ते जरी येत नसतील तरी तुम्ही एक विषय लक्षात घ्या की तुम्ही तालुका अध्यक्ष आहात तुम्ही कृपया अपक्ष फॉर्म हा मागे घ्या आपण चांगलं काम करू को ऑप्शन वगैरे जास्त माणसं निवडून आणू म्हणजे आपण जेवढे फ्री राहू आपण लोकांना निवडून आणू शकू अजून कोण लोक असतील त्यांना देखील आपण या घेऊ को ऑप्शन ह्या सगळ्या गोष्टी आहेत ही गोष्ट मी त्यांना बोललेली आहे कारण का मला कुठल्याही प्रकारचं काय नगरपालिकेमध्ये बसण्यात इंटरेस्ट नाही त्यामुळे मी त्यांना ही पण गोष्ट समजवली तरी ते समजण्याच्या पलीकडे होते पण मी त्याने ही गोष्ट सांगितली की बाबा तुम्ही हे असं नका वागू कारण काय तुम्हाला नाही उमेदवार आहेत ते दिले बघा त्यांनी सगळ्यांना बोलवलेलं होतं काँग्रेस ते तालुका अध्यक्ष त्यामुळे त्यांनी तालुका कार्यालयात सगळ्यांना बोलवलं सगळेजण इकडे तिकडे प्रचारावरून गेले कोण हिशोब देऊन आलेलं होतं त्यामुळे ते सगळे गेले तिकडे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आले गेल आणि काय काय पत्रकार होते तर ते त्यांच्या समोर पळून पण जाऊ शकत नाहीत विषय लक्षात आला आणि त्यांनी त्यांच्या सगळ्यांच्या सया वगैरे घेतल्या आधी सया घेतल्यानंतर मग वरती कंटेंट लिहिला सह्या घेतल्यानंतर तर त्यामुळे ते उमेदवार आहेत ते उमेदवारांना उगाच की तुम्ही हराल तुमचं असं तुम्हाला सपोर्ट नाही करणार हे असं अननेसेसरी डॅमेज मी कधी कोणाला डॅमेज करत नाही मी अननेसेसरी कोणाला प्रेशर पॉलिटिक्स करत नाही आज ही प्रेस कॉन्फरन्स पडे मी आमच्या ग्रुपवर मी एक व्हॉइस नोट टाकलेला आहे की कृपया तो व्हॉइस नोट मी मला म्हणजे ऐकायचं असेल तर ऐका होते तर मी त्यांना सरळ स्पष्टपणे सांगितलं की जी तुमची काम का आहे जी स्ट्रॅटजिस्ट आले झेंडे बिंडे घ्यायचे ते सगळे तुम्ही घेऊ शकता आणि प्रेस कॉन्फरन्स ही मी एकटी फेस करेन जर कोण येऊ इच्छितात आणि बाजूला बसरायचं असेल तर त्यांनी यावं तसं प्रेस कॉन्फरन्स मी एकटीच घेणार कारण का मला काही टेन्शन येत नाही कारण का जी सत्य परिस्थिती आहे ही मी तुम्हाला सांगितलेली आहे

माझ्या प्रश्न लोकांसमोर साहेब आता एजेंडा जो आहे म्हणजे विकासात्मक जी कामं आहेत मधली म्हणजे आपण म्हणतो रोड वाईडिंगचा विषय असेल महिलांना म्हणजे आपण म्हणतो काय की त्यांचं सुरक्षा किंवा त्यांचं एक आपण म्हणतो म्हणजे डेव्हलपमेंट प्रोग्राम त्याच्यानंतर बाकीचं त्या आम्ही आमचा जाहीरनामा देखील रेडी केलेला आहे तर त्या दृष्टीने ज्या काही मुद्दे असतील मटन मार्केटचा विषय असेल भाजी मार्केटचा विषय असेल त्याच्यानंतर बाकी क्रीडा संकुल वगैरे एक मोरादपूर साइड वगैरे जी आहे जी खूप बऱ्यापैकी चांगली आहे तिकडे आपण काहीतरी करावं बाकीचं जे डेव्हलपमेंटच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी असतील त्याच्यानंतर बऱ्याच खेडे गावामधून चिपळूणला यायला फारसा ऍक्सेस नाहीये आहे किंवा म्हणजे भरपूर पाच पाच किलोमीटर लोकांना चालत नाक्यावर यायला लागतं आणि मग ते चिपूण मध्ये येऊ शकतात तर बाकीचे जे काही शासनाशी वगैरे जे काही कॉर्डिनेशन आहे अशा सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यामध्ये आहेत ओके जे नगरसेवक जे नगरसेवक या पक्षांबरोबर राहतील जे तुमच्याबरोबर येणार नाहीत त्यांच्यावर काय कारवाई करणार साहेब जय नगरसेवक आहे